पवन तरी बरी चालली घरी. हा बरं चालली. To my new blog guys. आम्ही चालू आहे रील्स काढाय. सुशांत आलाय, अमोल पेटर पेटर शिवम आज खूप दिवसात ना आलाय, पण आता चालू आहे. या बटीचे कपडे
फोन तर इस्त्री लगेच केली वाटतं. किती वेळ झाला केलेली?
इस्त्री नाही केली, मस्करी नको करू यार अमोल. चाललोय आम्ही व्हिडिओ काढायला नदीला. ट्रॅक्टरच्या टायली इथंच लावून ठेवली. काय नाही विषय. आता बघू कसं चांगलं आहे. तर उशीर तर झालाय, उशीर कधी होत नाही आपल्याला. नटापटा हे असतो गोट्याचा, त्याच्यामुळे लय उशीर झालाय. चाललोय आता, सगळं खरंय. खूप मोठी असल्यामुळं मला काय जमन आहे, पण try try but don't cry, मी थांबणार नाही.
बघ बरं.
आणि तुम्हाला माहिती आहे आपला विषय कसा असतो.
मी बाबा झोपात.
इथं फोटो चालूच ह्यांचं, पण मी थांबणार नाही, मी रील काढणार. एकदा ठरवलं की ठरवलं, आपला गंभीर विषय असतो.
ओके.
पण रील हे काढले सारे, पण आपल्याला मनावाशी रील काही जमली नाही.
ऑनलाईन. हम्म. हम्म.
टाकणार आहे इंस्टाग्रामला, आवडली तर बघा, नाही तर इसरा.
नाही ग. कुठे?
काय हसतोय ना तिकडं कुगावचा पूल आहे, सॉरी चिकलठाण काय रे वाशिंब्याचा.
हम्म. अरे ऑनलाईन मागवतो की.
तिथे एक जण मासं धरते, पक्षी पाण्यात उडतोय.
अरे मिळत नाही ना कुठं. म्हणजे ते बंद आहे रे शनिवार.
आपण आता जाऊ घरी अशा तऱ्हेने.
शनिवारचं बंद आहे. शनिवारचं दुकान बंद असतं रे बाबा.
अय ते काय आहे
कुठलं?
ते पाण्यात,
कुठलं पाण्यात?
ते काळ
हम्म.
कापसाला.
आताच आम्ही तूप घेतलंय, तुपाशिवाय आम्ही काही खात नाही असा विषय का.
बिर्याणी करायची तुपाची.
बिर्याणी आम्हाला सारं तुपात लागतं आणि गाईचं तूप आहे 3000 रुपये किलो.
ए 3200.
सोपं 3200 जाऊ दे वरच 3200. खरं सांगायचं म्हणजे 3200 रुपये किलो या. आणि गावरान गायचं ओरिजिनल, ओरिजिनल खायचं आणि ओरिजिनल द्यायचं. वाटे किती रुपये किलो तूप आहे?
3200 रुपये.
हजार दोन शब्द बोल तुपाविषयी, दमान जाऊ दे गाडी.
तूप आता 5 किलो बिर्याणी करायची, 1 किलो तुपातच करायची डायरेक्ट.
आम्ही तेलातलं खात नाही तुम्हाला माहिती आहे. आणि दावायला तुम्हाला खास गावरान गायचं तूप आहे. आमच्यापाशी लाबाडी जमत नाही.
क्रॉस पीस नाही तसलं जर्सीचं फिरशीचं डायरेक्ट. कसली गाय होती रे ती?
देशी गाय, खिल्लार गाय, गावरान गाय, पांढरी गाय, साधी गाय.
देशी गाय, खिल्लार गाय. ए, ही दाव, ही दाव. असलं थवं एक बंदच झाल्यात दिसायचं. आता काय दिवसांनी आपण दिसतोय का नाही काय माहिती.
असं नको रे बोलू.
काय नाही आयुष्यात 2 दिवसाची कहाणी.
काय बोल दोन शब्द बोल. <laughs> नाही बोल, काय बरं चाललंय माझं?
पवन तरी बरी चालली घरी.
हा, बरं चाललंय.
अरे काय झालंय, मला जरा डोकं दुखतंय जरा.
डोकं काढून ठेवायचं, एवढं काय तेव्हा?
जागा नाही रे घरी आज, 2-3 टकोरे आहेत घरी.
कुणा कुणाची काढली आहेत? आई बापाची काढली का काय? हा मग
फोन व्हिडिओ नंतर काढेल माझा. म्हणजे असं आहे का, दोस्त दोस्त केल्याची अंदाज आहे तुला व्हिडिओ डिलीट करा मग.
जिम्माला हे ते बरं, चल जाऊ दे. तर गाईज बाय, भेटूया उद्या सकाळी. झोप लागली, बाय.